नमस्कार, महाराष्ट्र प्राईममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सिंदफणा नदी आणि तिचं रौद्र रूप गेले तीन चार दिवस झालं आहे मराठवाड्यातील जी बीड जिल्ह्यातील जी गेवराई तालुक्यात, शिरूर तालुक्यातील आणि बीड तालुक्यातील जी गाव आहेत ती पूर्णपणे बाधित झालेली आणि अशा एका बाधित गावामध्ये आज आपण आलेलो आहोत. मी सिंदफणेच्या अगदी काठावर आहे, माझ्या मागे सिंदफणा वाहते. हिचा उगम गहिनीनाथ गडावरून हा शिरूर तालुक्यातून येतो आणि ही गेवराई तालुक्यातून बीड तालुक्याकडे वाहत माजलगाव तालुक्याकडे जाते. आज धारवंटा या गावातील जी क्षतिग्रस्त जमीन आहे ती हजारो एकर क्षेत्र उकडू उकडू गेलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसतही असेल की ते क्षेत्र किती दोन दोन तीन तीन फूटपर्यंत वाहून गेलं आहे. ह्याचं मुख्य कारण शोधण्याचा आम्ही महाराष्ट्र प्राईमतर्फे हा एक प्रयोग आहे, हा एक चिकित्सा आहे. ह्याचा खरा ह्याचं मूळ काय आहे, हिथून पाणी एवढं वेगाने का गेलं? तर बांधवांनो, ही तुम्ही बघू शकता, ही वळसा घालून आलेली सिंदफणा नदी तिथं वळण घेऊन खोलवर गेलेली आणि नंतर ती अशी वाहत येऊन इकडं पौंडूळ नदी, इकडून पौंडूळ नदी येते. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जो साक्षाळ पिंपरीच्या कडेला म्हणजे धारवंट्या क्षेत्रातच जो बांधारा बांधलेला आहे त्या बांधाऱ्याच्या चुकीच्या पद्धतीच्या बांधकामामुळे म्हणजे त्याचा जो विसर्ग आहे, पाण्याचा विसर्ग होण्यासाठी जी जास्त जागा पाहिजे तिथं फक्त सात ते पाच फुटच जागा त्या बंधाऱ्याच्या दरवाजातून जाते. आणि यावेळेस झालं काय की नदीचं क्षेत्र खरं तर खूप खोल झालं आहे. वा वारंवार वाळू उपशामुळं या भागातील जी नदी सिंदफणा नदी ही दहा पंधरा फूट ऑलरेडी खोल गेलेली. इतकं खोल पात्र असूनही हे पाणी उसळी घेऊन धारवंट्याच्या हजारो हेक्टर क्षेत्रामधून नवीन पात्र निर्माण का झालं याचं मूळ आपल्याला शोधायचं आहे. तर हा धारवंट्यातील मुख्य ठिकाण आहे ज्या ठिकाणाहून ही सिंदफणा नदी ही या क्षेत्रामध्ये वाहत वाहत गेलेली. तर ह्याचं मुख्य कारण म्हणजे जो साक्षाळ पिंपरीच्या पलीकडच्या तीरावर आणि इकडं धारवंट्याच्या क्षेत्रामध्ये जो बांधारा आहे त्या बांधाऱ्याला कमी दरवाजा कमी रुंदीचे दरवाजे आहेत. त्यांनी त्याला मोठमोठे उबळू उसळून आलेले उपटून आलेले जे वृक्ष आहेत त्याला गुंतले आणि त्याचा तुंब तयार झाला. आणि तो तुंब तयार झाल्यामुळं या बांधाऱ्याचं एक वैशिष्ट्य आहे, त्याचे दर दरवाजे दोन टाकले तर एक दीड किलोमीटर येतं, तीन दरवाजे टाकले तर मागं चार किलोमीटर जातं आणि पाच पूर्ण पाच दरवाजे जर टाकले तर हे क्षेत्र जवळपास साडेपाच सहा किलोमीटरपर्यंत त्याचा थोप जातो पाण्याचा. पण बांधाऱ्याला एवढा थोप लागला की त्या बांधाऱ्याच्या पाच दरवाजाच्या वर काही झाडं अडकली आणि सात आठ दरवाजाची उंची त्या ठिकाणी त्याची त्या बंधाऱ्याची झाली आणि त्यामुळं ते पाणी थोपलं आणि हे पाणी तिथून जायना म्हणून हे हे पाणी ह्या धारवंट्याच्या सगळ्या शेतशिवारामधून गेलं. आज माझ्या पाठीमागे हे उन्मळून पडलेले जे दृश्य आहेत ना हे फार वेदनादायक आहेत. कारण या ठिकाणी या शेतकऱ्यांची हजारो एकर फळबाग म्हणजे हजारो एकर क्षेत्रामध्ये फळबाग, जे ऊसाचं पीक आहे, जे कापूस पीक आहे, जे कडधान्य, जे तूर आहे, सोयाबीन आहे, हे सगळे पिकं तर गेलेच. पाच पाच वर्ष जपलेल्या बागा गेल्या, पण त्याहून भयंकर नुकसान जे झालं आहे ते मला या बंधाऱ्याच्या कारणामुळं सांगायचं आहे. ते म्हणजे या ठिकाणची जमीन पाच पाच फूट खरडून गेलेली, जी जमीन हजारो वर्ष तयार होण्यासाठी लागतात ज्या जमिनीला, ती जमीन आज एका क्षणार्धात नष्ट झाली. त्याचं मूळ कारण तो बंधारा आहे आणि त्या बंधाऱ्यापर्यंत ज्यावेळेस आपण जाऊयात तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही बघत राहा, कारण हेच ते ठिकाण आहे. इथूनच पाण्याने उसळी घेतली आणि हे बंधाऱ्यापासून जवळपास दोन ते दीड दोन ते अडीच किलोमीटर लांब असं अंतर आहे आणि त्या बंधाऱ्याची परिणिती काय झाली तुम्हाला तर हे सगळे व्हिडिओ तुम्ही बघतायतच. चला आपण या ठिकाणी जी जमीन घासून गेली ती बघतायत. ही जमीन माझ्या मी चलतोय त्या ठिकाणी ही जमीन बघा, ही तर उपजाऊ जमिनीला तीन तीन फुटाचे खड्डे आहेत. ही उपजाऊ उपजाऊ जमीन आहे, गवत पूर्ण उप उसळ्या मारल्यात आणि गवत उपटून गेलं आहे. त्या त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी ज्या कापूस पीक आहे, कापूस पीक वाटतंय का बघा, वाद्या तयार झालेल्या आहेत. आता या ठिकाणी परिस्थिती बघा बांधवांनो, या ठिकाणी ही परिस्थिती बघा, इथपर्यंत जमिनीपासून हे पीक वर असतं आणि इथपर्यंत हे किती खाली गेलं, हे एवढी पूर्ण जम दोन ते तीन फुटाची हे अंतर कापून ही जमीन वाहत वाहत गेलेली. तर सिंदफण्याचा जो प्रकोप आहे त्याचं मूळ कारण आहे तो बांधारा आणि त्याच बांधाऱ्याकडे आपल्याला आता जायचं आहे. तर मंडळी हे तेच ठिकाण आहे ज्या ठिकाणाची मी तुम्हाला तो जो बंधारा त्याला जे झाडं उपटून आलेली झाडं अडकल्यामुळं जी सिंदफणा नदी ही बघा पश्चिमेकडून पूर्वेकडे जी सिंदफणा नदी वाहते ना, त्या नदीनं त्या बंधाऱ्याच्या थोपामुळं किंवा त्या बंधाऱ्याला अडकलेल्या जे गचपण आहे, कचपण आहे, जो तुंब आहे त्या तुंबामुळं काय झालं, ही नदी या ठिकाणाहून दक्षिणेकडून उत्तरेकडे या धारवंट्याच्या शिवारामध्ये संपूर्णपणे वाहून गेली आणि या ठिकाणी मोठमोठाल्या घळ्या या शेतामध्ये पडलेल्या आहेत. समोर सगळीकडे ही जमीन जमीनदोस्त झाली, हे पीक नायनाट झालं आणि या माध्यमातून सगळ्या या दक्षिणोत्तर नदीचा जो प्रवाह झाला त्या त्यामुळे या धारवंट्यातील हजारो एकर क्षेत्र हे या सिंदफणा नदीचं पात्र बदलल्यामुळं बाधित झालं. आणि ते हेच ठिकाण आहे ज्या ठिकाणी आपण उभे आहोत. त्या माझ्या पाठीमागे सिंदफणा ही पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते, पण त्या चुकीच्या पद्धतीनं जो बंधारा झाला आहे त्या बंधाऱ्याला अडकलेल्या अनेक उपटून आलेल्या झाडामुळं ते फुरसण जे गुंतलेलं आहे, जे गचपण गुंतलेलं आहे, त्यामुळं हे पूर्णपणे पाणी बॅकअपमध्ये आलं आणि ह्या धारवंट्याच्या या कल्याणजिजाच्या शेतामधून उसळी घेत थेट दक्षिण दक्षिणेकडून उत्तरेकडे हा प्रवाह झाला आणि ही नदीची तिसरी तिसरी एक तिसरा प्रवाह तयार होत ही नदी थेट धारवंट्याच्या शिवाराला बेचिराग करत गेली. आता आपण यापुढे तो जो बंधारा आहे त्या बंधाऱ्याची परिस्थिती काय आहे, त्या बंधाऱ्याला जो पाण्याचा प्रवाह जाण्यासाठी जी वाट आहे, दरवाजा आहे, तो किती फुटाचा आहे आणि त्याला अडकलेलं जे फुरसण आहे, त्याला अडकलेली जी झाडे आहेत उपटून आलेली पुरामुळे, ती आपण बघणार आहोत. चला.
तर आपण त्या बंधाऱ्याच्या अगदी पुढे आहोत. तुम्हाला वाटत असेल मी बन बंधाऱ्याला चिटकून उभा आहे किंवा बंधाऱ्यापासून जवळ असेल, पण ते जे क्षेत्र आहे का ते आडवं आडवी जी भिंत आहे तिथपर्यंत या शेतकऱ्याची जमीन होती, उपजाऊ जमीन होती. आणि हे पूर्ण क्षेत्र हे पू पूर्ण कुठपर्यंत कापलं आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर ते पूर्ण जे पलीकडे दिसतंय ना, जो प्रवाह वळण वळण घेऊन गेला आहे त्या तोपर्यंत हा तिथपर्यंत ही जमीन होती. ही जमीन पूर्णतः जवळपास दीड एकर क्षेत्र हे या ठिकाणी वाहून गेलेलं आहे. आणि हे वाहून जात असताना या ठिकाणी हे फुरसण गुंतलं आणि या ठिकाणी हे क्षेत्र मागे तुम्हाला ज्या अगोदर जिथून या पु पश्चिम पूर्व वाह वाहिनी सिंदफना नदीचा दक्षिण उत्तर प्रवाह झाला, जे कल्याणजीजा शेळके यांच्या शेतातून जो पलटला, त्याचं कारण म्हणजे हाच तो बंधारा. त्या बंधाऱ्यामध्ये इतकं फुरसण गुंतलेलं आहे आजही की त्यामुळं हे सगळं या आजूबाजूने सगळं कटलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं किती खोलवर या ठिकाणी ही जमीन पूर्णतः पाण्यात वाहून गेलेली आहे. आणि जवळपास हा हा या त्या भिंतीपासून पलीकडेच नदी मू मूळ नदी जी आहे ती आडवी जी भिंत आहे त्यापासूनच ती पलीकडची मूळ नदी. या ठिकाणी अनेक शेतकरी या ठिकाणी हे सांगू शकतायत. इथं एक जुने शेतकरी, त्यांना आपण विचारूयात. या ठिकाणी जी नदी ती कुठून आहे सध्या?
त्या पलीकडचा ते दिसतो का कटडा, त्या कटड्याच्या पलीकड नदी आहे, अलीकड नदीचा काही एक संबंध नाही.
हम्म आणि
पण आता ही त्या बंधाऱ्यामध्ये फुरसण गुंतल्यामुळे आणि सगळं पूर्ण जाम झालं आणि जाम झाल्यामुळं ती नदी पलीकडे गेलेली आहे.
हम्म आणि माग तुंब गेलेला आहे.
म्हणजे अलीकडं अलीकडं तुंब गेला आणि तुंब घेऊन अलीकड एवढं जमीन तिने एवढं पूर्ण जवळजवळ दीड दोन एकर जमीन असं नाही, दोन एकर जमीन तिने पूर्ण खापून नेलेली आहे.
हम्म
एवढं त्या शेतकऱ्याची वाईट परिस्थिती झाली आहे आता. म्हणजे गेवराई तालुक्यातलीच जमीन आहे आपली आणि धारवंटा गावात त्या शिवारामध्येच आहे, म्हणजे दुसरीकडे नाही. आणि एवढं धारवंटा गावाचं नुकसान झालेलं आहे अति, पण या बांधाऱ्यामुळं.
तर फक्त या बंधाऱ्यामुळं तुम्ही बघू शकतो ज्याप्रमाणे आपण बघितलंय की हे हा जो बंधारा आहे, आपण जे वार्तांकन सुरुवातीपासून गेलंय, नदीचा उसळी कुठून कुठून घेतली नदी नदीनं, तर नदीची उसळी दोन ठिकाणाहून झाली. त्याचं मूळ कारण म्हणजे हा बंधारा आहे. या बंधाऱ्यातील तुम्हाला व्हिडिओ दिसत व्हिडिओमध्ये दिसत असेल की याचं अंतर किती या दरवाजाचं. तुम्ही बघू शकता ह्याला गुंतलेला जे फुरसण आहे, ज्या गुंतलेले झाड आहेत, उन्मळून आलेले झाड आहेत, हे सगळे झाडं तुम्हाला या व्हिडिओमध्ये सध्या दिसत असतील. कारण ते झाडच या ठिकाणी हे हे गुंतल्याचं कारण आहे की हा बंधारा मागं तुंबला आणि धारवंट्याचं हजारो एकर क्षेत्र या बंधाऱ्यामुळं बाधित झालेलं आहे. धन्यवाद.